नमस्कार प्रिय व्यापारी, आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही अभ्यासाधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांचा काळजीपूर्वक अभ्यास करा. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Gilat Satellite Networks, ticker G I L T. हे पुनरावलोकन बावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा डेटा वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था GILAT SATELLITE NETWORKS उपवर्गातील आहे. कम्युनिकेशन जेट लाईट अकरा संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे कमी अधिक प्रतिनिधी आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल जवळ पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे उणे पाच गुण. जर आपण संपूर्ण शेअर बाजारामध्ये अगदी विस्तृतपणे पाहिले तर हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या सात पूर्णांक पाच रेटिंगच्या विरुद्ध GILAT SATELLITE NETWORKS. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे GILAT SATELLITE NETWORKS आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. GILAT SATELLITE NETWORKS नऊ टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात एकशे बासष्ट पूर्णांक आठ टक्के. कंपनीचे बाजार भांडवल GILAT SATELLITE NETWORKS मूल्य शून्य डॉलर तेहतीस सेंट अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल एकवीस अब्ज डॉलर्स आहे. GILAT SATELLITE NETWORKS एक पूर्णांक पाच सात दोन टक्के वाटा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे पॉइंट तीन अब्ज आहे. ताळेबंद भांडवल अठरा डॉलर अब्जसह उपश्रेणी अठरा डॉलर अब्ज किमतीची आहे. GILAT SATELLITE NETWORKS एक पूर्णांक सहा चार टक्के वाटा आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर GILAT SATELLITE NETWORKS बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक पाच सात दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य एक पूर्णांक सहा चार टक्के आहे.
हे बाजार मूल्य शेअरपेक्षा चार टक्के अधिक आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट शून्य सहा पाच अब्ज कर्ज आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या एकवीस पूर्णांक सात टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांवर परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर चोवीस पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य आहे, जी उपवर्गापेक्षा लक्षणीयरित्या चांगली आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत किंमत ते कमाईचे गुणोत्तर खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौदा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई सदतीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत एकशे सत्तर पूर्णांक आठ टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक आहे. उपश्रेणीसाठी सरासरी शून्य पूर्णांक नऊ आहे, जी उपवर्गापेक्षा अकरा टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीनशे वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी महसूल पाचशे वीस डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. सध्याच्या तुलनेत त्रेसष्ट टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. मार्जिनॅलिटी चार पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गात सरासरी उणे सहा पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दहा पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा चार पूर्णांक दोन पाच चार टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे एकाहत्तर टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोनशे नव्याण्णव हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गासाठी ते आठशे नऊ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक त्रेसष्ट टक्के आहे.
उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम बारा पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. वजा पंचावन्न पूर्णांक तीन हजार डॉलर्सच्या उपवर्गात सरासरी आणि उपश्रेणीमधील सरासरी आणि कंपनीच्या आकडेवारीतील फरक अडुसष्ट हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण दोनशे सत्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये आठशे त्रेसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे एक टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पंधरा पूर्णांक चार टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी छत्तीस टक्के पातळी दर्शवते Gilat Satellite Networks. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे सेहेचाळीस टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत पाच डॉलर सत्याऐंशी सेंटच्या आसपास आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे आठ डॉलर एक्केचाळीस सेंट आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे त्रेचाळीस टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Gilat Satellite Networks मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर पाच डॉलर शहाऐंशी सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित होते. अकीमच्या निर्देशांक नफा घ्या सहा पूर्णांक पाच तीन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पाच पूर्णांक एक नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते.
किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर G S A T countervailing विक्री व्यवहार होईल. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.